Jalgaon महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीने 75 पैकी जवळपास 70 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलंय. या निवडणुकीत विरोधकांची अक्षरशः दानादान उडाली. निकालानंतर आता जळगावचा महापौर कोण होणार याची उत्सुकता आहे. भाजपने सर्वाधिक 46 जागा जिंकल्या आहेत, त्यामुळं महापौर पदावर त्यांचा दावा भक्कम आहे. भाजपकडे स्पष्ट बहुमत असल्यामुळे महापौर पदाचा उमेदवार सहज ठरेल असं वाटत होतं, पण इच्छुकांची भाऊगर्दी आणि निष्ठावंत विरुद्ध नवखे अशा पेचात भाजप नेते अडकले आहेत. निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील महापालिकांच्या महापौर पदांचं आरक्षण जाहीर झालं. त्यात जळगाव महापालिकेसाठी ओबीसी महिला आरक्षण निघालं. या आरक्षणाचा विचार केला तर भाजपकडून ज्येष्ठ नगरसेविका उज्ज्वला बेंडाळे तसंच दीपमाला काळे यांची नावं चर्चेत आहेत. उज्ज्वला बेंडाळे यांनी तर भाजपच्या जळगाव महानगराध्यक्ष म्हणून पण काम केलंय. विशेष म्हणजे गेल्या वेळी त्यांची संधी हुकली होती. त्यांच्या जागी आमदार सुरेश भोळेंच्या पत्नी सीमा भोळेंची वर्णी लागली होती. दुसरीकडे दीपमाला काळे या देखील तिसऱ्यांदा नगरसेविका म्हणून सभागृहात गेले आहेत, त्यामुळं त्यांचंही पारडं जड आहे. या दोघींव्यतिरिक्त बिनविरोध निवडून आलेल्या वैशाली अमित पाटील यांचंही नाव चर्चेत आहे, कारण त्यांचे पती अमित पाटील हे आमदार मंगेश चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. महापालिका निवडणुकीत प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळताना मंगेश चव्हाण यांचा शब्द प्रमाण राहिलाय. त्यामुळं वैशाली पाटील यांना संधी मिळाली तर नवल वाटायला नको, कारण 2018 मध्ये आमदार सुरेश भोळेंनी निष्ठावंतांना डावलून आपल्या पत्नीला महापौर केलं होतं. तोच कित्ता यावेळीही गिरवला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. त्यामुळं सुरेश भोळे आता निष्ठावंतांचा मुद्दा पुढे करत असल्याचं दिसतंय.
आणि जळगाव महापालिकेत ओबीसी महिला आरक्षण निघालेलं आहे आणि आज महायुतीमध्ये पाहिलं असेल तर आणि विशेष भारतीय जनता पार्टीमध्ये कोणते आरक्षण निघालं असेल तर आमच्या सर्व आरक्षणाचे कॅन्डिडेट आमच्याकडे होते. आणि आता सुद्धा ओबीसी जवळजवळ 8 ते 9 महिला आमच्या ओबीसी निवडून आलेल्या आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे नक्कीच स्वागतार्थ आरक्षण निघालेलं आहे आमचं. आणि या माध्यमातून शेवट विकास करणं महत्त्वाचं आहे की जळगाव शहराचा सार्वजनिक विकास कसा करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महापौर पदासाठी जे आरक्षण तुम्ही म्हणतायत 7 ते 8 महिला आमच्याकडं आहेत, क्रायटेरिया कसा ठरेल?
क्रायटेरिया असं आहे की थोडी सिनियरिटी पाहिलं जाईल की बुवा जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा कोण कोण निवडून आलेलं आहे आणि सर्व आमचे नेते सर्व बसून कोर कमिटी याच्यातून निर्णय घेतला जाईल आणि मग चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग काढतील त्याच्यातून.
मामा, भाजपाच्या राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की उज्ज्वला बेंडाले असतील, दीपमाला काळे असतील, या सिनियर नगरसेविका आहेत, त्यांचं नाव चर्चेत आहे. नव्याने ज्या पहिल्यांदा निवडून आलेल्या आहेत वैशाली पाटील यांचं देखील नाव चर्चेत आहे. काय सांगाल?
असं होत नाही, तेच सांगतो की पहिले सिनियरिटीला बी प्राधान्य दिलं जाईल, वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून यालाही प्राधान्य दिलं जाईल.
पण मामा, असं पण बोललं जातं की 6-6 महिन्याचं महापौर पद असेल भाजपकडून, प्रत्येकाला संधी दिली जाईल असं मत आहे.
नाही, 6 महिने तर नाही, पण कमीत कमी 2.5 वर्ष असेल तर 2-3 असं जर काही करण्याचा प्रयत्न असेल तर, कारण मागच्या वेळेलाही बघा तुम्ही, आम्ही 2 वेळेला दिलं. 2018 आल्यानंतर अडीच अडीच वर्षात आम्ही 2 वेळ 2 लोकांना संधी दिली. त्याच्यामध्ये स्वतः सीमा भोळे होते, त्यांचा 13-14 महिन्यात राजीनामा देऊन आपण भारतीताई सोनवणेला आपण संधी दिली. तर असा प्रयत्न केला जाईल संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न असेल त्याच्यात.
मामा, जातीय समीकरण कसं साधण्याचा प्रयत्न राहील याच्यामध्ये?
नाही, आता ते सर्व मिळून ठरवूनच, आमच्या पक्षामध्ये काही एकट्याला अधिकार नसतात, सर्व मिळून बसून चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग निघेल.
मामा, आता 2.5 वर्षासाठी आरक्षण आहे.
कधीपर्यंत होऊ शकतं सर?
2.5 वर्षामध्ये किती महापौर पाहायला मिळतील जळगावात?
तसं नाही, मी असं सांगू शकत नाही एकटा, मी कार्यकर्ता आहे, सर्व मिळून बसून ठरवतील काय करायचं.
कधीपर्यंत शक्यता?
कधीपर्यंत नाव निश्चित होईल मामा काय?
हे आता तारखा कार्यक्रम लागेल महापौरचा, कार्यक्रम लागल्यानंतर त्याच्या अगोदर ठरवू, 2 दिवस कार्यक्रम लागल्यानंतर.
काही या संदर्भात गिरीश भाऊंशी वगैरे चर्चा झाली प्राथमिक
नाही, आता आरक्षण निघालं, आता बोलू, सर्व ठरवतील, सर्व मिळून ठरवतील.
शिंदेची शिवसेना 22 जागा जिंकून दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळं उपमहापौर पद त्यांच्या वाटेला जाईल. या पदासाठी मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर समर्थक मनोज चौधरी यांचं नाव पुढे येतंय. या साऱ्या विषयावर गुलाबराव पाटील काय म्हणाले तेही पहा.
आता भाजपच्या संख्या जास्त असल्यामुळे त्यांचा महापौर होईल. आता ते कोण करतील?
हो, पण एक असंही समोर येतं की मुंबईमध्ये जरी जागा कमी असल्या तरी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला द्यावा असं शिंदे साहेबांचं म्हणणं आहे.
मी काय म्हणतोय, तर शेवटी नेत्याच्या पुढे मला जाता येत नाही ना. जिथे इंजिन चालतं तिथे डब्बा चालतो.
जळगावमध्ये पण तसं काही होऊ शकेल की तुम्ही महापौर पदासाठी अडीच वर्षाचा दावा करणार?
आम्ही उपमहापौर मागणार आहोत.
तिकीट वाटपाच्या वेळी भाजपमध्ये प्रचंड गोंधळ दिसून आला होता. आता निकालानंतर महापौर पदाचा तिढाही त्याच दिशेने जाताना दिसतोय. या साऱ्या विषयात मंत्री गिरीश महाजनांचा शब्द अंतिम असेल, पण तेही तिकडे नाशकात नव्या वादात सापडले आहेत. त्यामुळं जळगावचा महापौर कोण असेल याचं उत्तर ऐनवेळी मिळेल हे मात्र नक्की. तुमच्या मते कोणाला संधी मिळाली पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.